कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकररावजी मेहकरे यांचं स्वागत डॉक्टर अनिल ठाकरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मांगेरामजी चोपडा यांचं स्वागत कुणबी सेवा संघाचे कुणबी सेवा संस्थेचे अध्यक्ष भिस्के साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शाहीर पाटील यांचं स्वागत माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय संजयजी डांगोरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उमाकांतजी उफाड यांचं सन्माननीय उमाकांतजी उफाड यांचं स्वागत आपण करावं अशी नम्र विनंती. सुधीरजी देशमुख यांचं स्वागत सुधीरजी अंडेसर करतील. दिनेशजी निंबाळ, दिनेशजी ठाकरे यांचं स्वागत श्री नरेंद्रजी राऊत करतील. यानंतर कारंजामध्ये अतिशय भव्यदिव्य अशी शोभायात्रा आणि मोठा समारंभ आहे, त्यामुळं मी लगेच सुधीरजी देशमुख यांचं स्वागत सुद्धा नरेंद्र राऊत करतील. डॉक्टर गजाननजी पारधी यांचं स्वागत गुणवंतजी पिसे करतील. दिगंबरजी डोंगरे यांचं स्वागत श्री मोरेश्वरजी साबळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गजाननजी पारधी साहेबांचं स्वागत सुद्धा श्री साबळे सर करतील. जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ शिवश्री प्रशांतजी मोहोळ यांचं स्वागत श्री विजयभाऊ ताटे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सदानंदजी ठाकरे तालुकाध्यक्ष काटोल यांचं स्वागत श्री प्रवीण धोटे करतील. तद्वतच काटोल पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय संजयजी डांगोरे साहेब यांचं स्वागत रमेशजी इंगोले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवमती टालाटोले मॅडम, आपणास नम्र विनंती आहे की आपण विचारपीठावर विराजमान व्हावं. सीमाताई टालाटोले यांचं स्वागत सौ मंजुषाताई ठाकरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मंजुषाताई ठाकरे या लवकर लवकर या. कुणबी सेवा संस्थेचे अध्यक्ष रमेशजी फिसके रमेशजी फिसके कुणबी सेवा संस्था यांचं अध्यक्ष आपलं यांचं स्वागत श्री प्रशांतजी विरखरे करतील. यानंतर अगदी 1-2 मिनिटात या यात्रेचं काय प्रयोजन आहे हे आपल्या प्रास्ताविकातून सन्माननीय सुधीरजी अंडे या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना जय जिजाऊ. मराठा सेवा संघ संपूर्ण महाराष्ट्र शाखेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिजाऊ रथयात्रेचा प्रारंभ 18 मार्च 2025ला वेरूळ भोसलेगडी या ठिकाणापासून सुरू झालेला आहे आणि हा जवळपास 45 दिवसांचा हा रथयात्रेचा प्रवास असून हा 1 मे 2025ला लाल महाल पुण्याला संपन्न होणार आहे.
मराठा सेवा संघ आदरणीय पुरुषोत्तम खेडीकर सरांच्या नेतृत्वामध्ये समाजामध्ये एक असं कार्य करतो आहे की जो संपूर्ण मानवजातीला एकत्र करण्याचं काम करत आहे. नाव जरी मराठा असलं तरी संपूर्ण बहुजनांचं नेतृत्व हे संघटन करतं, हे आपण या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. मराठा बहुजन समाजात जागृती निर्माण करणे हे या रथयात्रेचं प्रामुख्याने उद्देश आहे. समाजामध्ये, संघटनांमध्ये असलेली विस्कटलेली स्थिती नीट करणे, महिला, युवक आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळणे, आपल्या संविधानात्मक जबाबदाऱ्या समजून घेत सध्या समाजामध्ये निर्माण केले जात असलेले संशयाचे वातावरण दूर करून सर्व समाजामध्ये सामाजिक एकता व सद्भाव निर्माण करून दंगलमुक्त महाराष्ट्र घडवणे अशा उदात्त हेतूने ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करती आहे. आणि मार्गक्रमण करत आज आपल्या काटोल नगरीमध्ये हिचं आगमन झालेलं आहे. आपण काटोल नगरीच्या नागरिकांनी या रथयात्रेचं भव्य स्वागत केलेलं आहे. या रथयात्रेच्या निमित्ताने आपल्यात उपस्थित झालेले आदरणीय अरविंदजी गावंडे सर, त्याचप्रमाणे शिवश्री प्रेमकुमार बोके सर, शिवश्री मधुकरजी मेहकरे सर, शिवमती सीमाताई बोके मॅडम, शिवश्री सौरभजी खेडेकर सर, त्याचप्रमाणे आपल्या काटोल नगरीचे आणि मराठा सेवा संघाच्या कृषी परिषदेचे अध्यक्ष आदरणीय दिनेशजी ठाकरे सर, जिल्हाध्यक्ष श्री प्रशांतजी मोहोड सर, शहराध्यक्ष प्रमोदजी वैद्य सर, शहर सचिव पंकजजी निंबाळकर सर, याचप्रमाणे विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी या रथयात्रेसाठी अथक परिश्रम करत आहेत. या रथयात्रेचा उद्देश मानवा मानवामध्ये एकता निर्माण करून सर्वांमध्ये बंधुभाव निर्माण करणे हा आहे. हा आपण या ठिकाणी मुद्दा लक्षात घेतला पाहिजे आणि या रथयात्रेला पुढील वाटचालीसाठी आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायला पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविकपर भाषण या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
अधर्मावर मात करत शिवधर्माची स्थापना आणि त्या दृष्टीनं समाजात जी दुही निर्माण झालेली आहे, समाजातली जी व्यवस्था होती ती विस्कटलेली आहे, त्या व्यवस्थेला पुनर्जीवित करणं या दृष्टीनं या ठिकाणी या विषयावर शिवश्री अरविंदजी गावंडे साहेब प्रकाश टाकतील अशी मी त्यांना विनंती करतो. या सभेचे प्रमुख वक्ते म्हणून प्रेमकुमारजी बोके हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
राष्ट्रमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समस्त महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज या काटोल नगरीमध्ये मराठा सेवा संघाच्या वतीनं आयोजित जिजाऊ रथयात्रेच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकरराव मेहकरे साहेब, मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष आदरणीय गावंडे साहेब, त्याचबरोबर या रथयात्रेचे संकल्पक आणि प्रमुख नेते शिवश्री सौरभदादा खेडेकर, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, आमचे मित्र सहकारी सुधीरभाऊ देशमुख, उमाकांतजी उखाडे, त्याचबरोबर आदरणीय दिनेशभाऊ ठाकरे, मोहोड सर, टालाटुलेताई आणि विचारपीठावर डॉक्टर गजानन पारधी, विचारपीठावर उपस्थित सर्व गणमान्य मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित काटोल नगरीमधील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघाचे 33ही कक्ष आणि समस्त समविचारी परिवर्तनवादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जवळपास 30 दिवसापासून 18 मार्च ते 1 मे अशा प्रकारचा हा रथयात्रेचा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये आपल्या या काटोल नगरीमध्ये आज आमची ही रथयात्रा आपली आलेली आहे. या रथयात्रेचं आपण अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्वागत केलं, भव्य अशा प्रकारची मिरवणूक काढली आणि त्या माध्यमातून मराठा सेवा संघाचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण जे प्रयत्न करीत आहात त्याबद्दल सर्वप्रथम आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. शिवश्री सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वात ही जिजाऊ रथयात्रा वेरूळवर निघालेली आहे आणि पुण्याला लाल महाल येथे 1 मेला महाराष्ट्र दिनी या रथयात्रेचा समारोप होणार आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील अनेक महत्त्वाचे मुद्दे आणि विषय घेऊन ही रथयात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून आणि तालुक्यातून मार्गक्रमण करीत आहे. अतिशय उदात्त अशा प्रकारचा हेतू, अतिशय उदात्त अशा प्रकारचा दृष्टिकोन जो मागील 35 वर्षापासून मराठा सेवा संघाचा राहिलेला आहे. युगपुरुष आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी स्थापन केलेला मराठा सेवा संघ आणि त्या मराठा सेवा संघाचे निर्माण झालेले 33 कक्ष आणि या 33 कक्षांचे लाखो कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या माध्यमातून आपण जो विचार 35 वर्षापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा सर्वच कार्यकर्ते आपापल्या परीनं प्रयत्न करीत आहे, त्याचीच फलश्रुती म्हणजे ही रथयात्रा, जिजाऊ रथयात्रा सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वामध्ये निघालेली आहे. जवळपास 20 वर्षानंतर मराठा सेवा संघानं रथयात्रा काढलेली आहे. 2002 2005 नंतर ही रथयात्रा भव्य दिव्य अशा प्रमाणात निघालेली आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या रथयात्रेला मिळणारा जो उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे ते पाहून निश्चित असं वाटतं की या राज्याला मराठा सेवा संघाच्या विचारांची नितांत आवश्यकता आहे आणि मराठा सेवा संघाचा विचारच खऱ्या अर्थानं या राज्याला, या देशाला जगवू शकतो, एवढी ताकद मराठा सेवा संघाच्या विचारानं या देशातल्या समस्त बहुजन समाजाला दिलेली आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून निघालेली ही रथयात्रा मराठा जोडो अभियान म्हणून आपण त्याकडे पाहतो, परंतु मराठा जोडो अभियान म्हणजे केवळ एका जातीपुरतं मर्यादित अशा प्रकारचं हे अभियान नाही. हे आपण आताच नाही तर अनेक वर्षापासून सांगत आलेलो आहे. मराठा या शब्दाची व्याप्ती आणि संकल्पना फार विशाल आहे, फार व्यापक आहे, हे मराठा सेवा संघानं 35 वर्षापासून सांगितलेलं आहे. भारताच्या राष्ट्रगीतामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी जे सांगितलं की पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, मराठा हा जो शब्द आहे, मराठा हा शब्द फक्त एका जातीपुरता, पोट जातीपुरता मर्यादित नसून या महाराष्ट्रामध्ये राहणारा 18 पगड जाती जमातीमध्ये विभागलेला जो जो व्यक्ती आहे, जो या महाराष्ट्रामध्ये राहतो, जो या महाराष्ट्राचा नागरिक आहे, रहिवासी आहे, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, तो म्हणजे मराठा. इतकी व्यापक आणि स्पष्ट अशा प्रकारची भूमिका घेऊन ही रथयात्रा निघालेली आहे आणि म्हणूनच सगळ्या जाती जमातीच्या धर्माच्या लोकांनी या रथयात्रेचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. मुस्लिम बांधव असतील आमचे, बौद्ध बांधव असतील, 18 पगड जाती जमातीतले लोक असतील, वेगवेगळ्या सामाजिक समाजाच्या वेगवेगळ्या संघटना असतील, ज्या ज्या ठिकाणी लोकांना ही रथयात्रा दिसली त्या त्या ठिकाणी आम्हाला माहीत नसताना सुद्धा लोकांनी हे आमचा रथ अडवून त्या ठिकाणी भर उन्हामध्ये, प्रचंड उन्हामध्ये या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. ते पाहून निश्चितपणे मराठा सेवा संघाचा विचार 35 वर्षानंतरही त्याच ताकदीने या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे, याची फलश्रुती मित्रांनो आम्हाला आलेली आहे. आणि म्हणूनच या रथयात्रेच्या माध्यमातून अनेक ज्वलंत अशा प्रकारचे विषय आपण घेतलेले आहे. आपल्याला माहित आहे सध्या या राज्याचीच नाही तर देशाची अवस्था अतिशय भीषण आणि भयानक बनलेली आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये दुरी आणि दुरावा निर्माण करण्याचं फार मोठं कारस्थान आपल्या देशामध्ये सुरू आहे. अशा वेळी या देशाचे जागृत नागरिक म्हणून आपल्याला काहीतरी भूमिका घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही रथयात्रा निघालेली आहे. कारण आपण पाहतो की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत टीव्हीवर किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जात, धर्म याशिवाय दुसरा कोणताही विषय दिसत नाही. सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे.
असं काही वाटते की या देशातल्या सर्वसामान्य माणसाचे जगण्या मरण्याचे सगळे प्रश्न संपलेले आहे, आमच्या सगळ्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या आहे आणि आता आम्हाला जातीशिवाय आणि धर्माशिवाय बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही काम राहिलेलं नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचं फार मोठं षडयंत्र मित्रांनो मागच्या काही वर्षात सुरू झालेलं आहे. त्याचा परिणाम असा झाला की आम्ही एकमेकांसोबत राहणारे, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक, धर्माचे लोक एकमेकांच्याकडे संशयानं पाहायला लागलेलो आहे. एकमेकांच्या विषयी मनामध्ये आमच्या दुरावा निर्माण होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या महाराष्ट्रामध्ये समतेचं, एकतेचं आणि सर्व धर्म समभावाचं वातावरण निर्माण करण्यासाठी सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वात मित्रांनो ही जिजाऊ रथयात्रा निघालेली आहे. कारण आपण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून 35 वर्षापासून जी भूमिका घेतली आहे, समस्त बहुजन समाजाला मराठा सेवा संघाची भूमिका पटलेली आहे, आवडलेली आहे, हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच मराठा सेवा संघ हा या महाराष्ट्रातील समस्त बहुजनवादी चळवळीसाठी एक आधारवट ठरलेला आहे. मराठा सेवा संघ एखाद्या प्रश्नावर जेव्हा भूमिका घेते, सगळ्या सामाजिक संघटना मराठा सेवा संघाची वाट पाहत असते की या देशामध्ये, या राज्यामध्ये एखादा प्रसंग घडला.